तेरा सप्टेंबर म्हणजे विश्व आदिवासी अधिकार दिवस. याच दिवशी एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय, महसूल विभाग तसेच तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निवेदने देण्यात आली. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की तेरा सप्टेंबर दोन हजार सात रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने अर्थात युनो आमसभेत मंजूर करण्यात आला, परंतु हे आत्ताचे सरकार या गोष्टींपासून उदासीन आहे व मुद्दाम डोळझाकेपणा करत आहे. आदिवासी समाज आपल्या अधिकारापासून वंचित असून उपेक्षित जीवन जगत आहे उपेक्षित जीवन जगत आहे, अन्याय अत्याचार सहन करत आहे. जीवन जगत असताना दिवसेंदिवस जुलूम व दडपशाही विरुद्ध बंड करण्यात भाग पाडू नये. विश्व आदिवासी अधिकारातील घोषणापत्राचे काटेकोर पालन करण्यात यावे. यात आदिवासी भूमिहीन शेतमजूर व भूमिहीन आदिवासींसाठी शासनाने घरगुती वापरातील वीजबिल कायम स्वरूपात माफ करावे व शेतकऱ्यांना कर्जमाफी होते, परंतु शेतावर मजूर म्हणून राबणाऱ्या आदिवासींना कुठल्याही प्रकारचे शासनाकडून मदत मिळत नाही. यासह इतर मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी संघटनेचे संस्थापक तथा प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे, प्रवीण मोरे, बंटी वाघ, उमराव उत्तमराव मालचे, किरण मोरे, विष्णू सोनवणे, अंबर मालचे, समाधान सोनवणे, गोरख मालचे, जयराम मालचे, राजू सोनवणे यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सप्टेंबर दोन हजार चोवीस तेरा सप्टेंबर दोन हजार सातला विश्व आदिवासी अधिकार युनोमध्ये पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस मागण्या आदिवासींच्या मान्य केलेल्या आहेत, त्या युनोमध्ये ठराव झालेला आहे. परंतु या सरकार शासनाने तेरा सप्टेंबर हा दिवस कानाडोळा करून लपवलेला आहे. यामध्ये या निमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन सादर केलं आणि तेरा सप्टेंबरचं महत्त्व सांगितलं. आदिवासी आणि त्यानिमित्त आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. आदिवासी भूमिहीन शेतमजुराला शासनाने त्याचा जिल्हाधिकारी साहेबांनी सर्वे करायचा आणि आदिवासी कुटुंब नि सर्वे झाल्यानंतर त्यांना कमीत कमी दरमहा पाच हजार रुपये दिले पाहिजे. त्यांच्या मुलांचं शिक्षण शा शासनाने घेतलं पाहिजे, कारण जो शेती करतो त्याला शेतकरी कर्ज म्हणून माफ होतात, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही. पण ज्या शेतीवर राबणार हा आदिवासी माणूस आहे याचा विचार झाला पाहिजे, एक ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, आदिवासी विकास विभागाकडून जे घरकुल मंजूर होतं ते एक लाख पंचवीस हजाराचं आहे, त्याचं टार्गेट वाढवून ते तीन लाख केलं पाहिजे. आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी घरकुलांचं टार्गेट वाढवलं पाहिजे. अठराशे घरकुल आणि चार तालुके म्हणजे एकदम आदिवासींवर हा अन्याय, आदिवासीचा राखीव पैसा असताना. आमची तिसरी मागणी अशी आहे, भूमिहीन शेत मजुरांसाठी शासनाने जमीन खरेदी करून पाच एकर भूमिहीन आदिवासी बांधवांना जमीन दिली गेली पाहिजे. दुसरी, तिसरी, चौथी एक मागणी आहे, आदिवासी समाज हा परंपरेनुसार प्रेत दफन करतो. भारतीय संविधानाचा कलम तेरा तीन क मध्ये ती तशी त्यांना रूढी परंपराचा अधिकार मिळालेला आहे. परंतु प्रत्येक गावामध्ये आदिवासी वस्तीवर इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून ठेवले, ते निश्चित करण्यात यावे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी. आणि जिथं आदिवासींना मशानभूमी नाही त्या जागेवर पाच एकर मशानभूमीची निर्मिती करण्यात यावी, अशी एक आमची मागणी आहे. आणि आदिवासी विकास निधीचा जो पैसा आहे, आमची एक खास मागणी आहे, ते इतर इतर वळवता कामा नये. आता जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, आम्हाला धाक आहे की आदिवासी विकास निधीतून तो पैसा खर्च होणार आहे, कारण सरकारजवळ पैसा तिजोरीमध्ये नाही आहे. म्हणून त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. जर या सरकारने आदिवासी निधीतून लाडकी बहीण योजनेला जर पैसा वर्ग केला तर आम्ही भारत सरकारमधला जो बी मंत्री येईल त्याला अडवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलं जाईल.